हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि mashal news network.
Mashal news नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजची विशेष बातमी आहे, चोरीच्या धक्क्याने व्यापाऱ्याचा मृत्यू. वाडा तालुक्यात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून गोरे सांगे परिसरात गुरुवारी रात्रीच्या सुमारास एक किराणा दुकान व दोन घरे फोडून चोरट्यांनी लाखोंचा ऐवज घेऊन पोबारा केला. आज सकाळीच व्यापारी प्रकाश खिल्लार हे दुकान उघडण्यासाठी गेले असता दुकान फोडलेले दिसल्याने त्यांना हृदयविकाराचा जोराचा धक्का येऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने व्यापारी संतप्त झाले आणि त्यांनी बाजारपेठेत कडकडीत बंद पाळून घटनेचा निषेध नोंदवला. वाडा तालुक्यात सध्या चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून राजरोसपणे चोरटे घरे दुकाने फोडून लाखोंचा ऐवज लंपास करीत आहेत. गुरुवारी रात्रीच्या सुमारास गोरे येथील प्रकाश खिल्लारे वय पंचेचाळीस यांचे किराणा दुकान असून हे दुकान रात्रीच्या सुमारास फोडले. सकाळीच प्रकाश खिल्लारे हे दुकान उघडण्यासाठी गेले असता त्यांना दुकान फोडलेले दिसले. दुकान फोडलेले दिसताच त्यांना हृदयविकाराचा जोराचा धक्का येऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. गेल्या दोन वर्षात खिल्लारे यांची ही चौथी चोरी झाल्याने प्रचंड मनस्ताप त्यांना झाल्याने ही घटना घडल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. या चोरीबरोबरच नाणे येथील चंद्रकांत पाटील यांचे घर फोडून सोन्याचे तीन तोळ्याचे गंठण व पंचवीस हजार रुपये रोख, तर संजय घरत यांचे घर फोडून सव्वा तोळ्याचा हार व पाच हजार रुपये चोरट्यांनी लंपास केला. दरम्यान गेल्या सहा महिन्यात गोरे येथील बाजारपेठेत वीस चोऱ्या झाल्या असून या चोऱ्यांचा तपास करण्यात पोलिसांना अपयश आल्याने येथील संतप्त झालेल्या व्यापाऱ्यांनी बाजारपेठेत कडकडीत बंद ठेवून घटनेचा निषेध नोंदवला. दरम्यान गोरे ही आजूबाजूच्या पंधरा ते वीस गावपाड्यांची बाजारपेठ असून येथे पोलीस दूरक्षेत्र आहे. मात्र अलीकडेच ही चौकी पोलिसांनी कंचाळफाटा येथे नेल्याने पोलिसांची गस्त येथे नसल्याने सहा महिन्यात वीस चोऱ्या झाल्याची माहिती धीरज गोरेकर यांनी दिली. पोलिसांच्या निष्काळजीपणाचा हा बळी असल्याचा आरोप तेजस खिल्लारे यांनी केला आहे. अशाच स्वरूपाच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी Mashal news network channel subscribe करा ही विनंती. धन्यवाद.
Mashal news network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.